Hi Mahi. अरे, तू काय बनलीस बेटा?
Radha.
Radha. Wow. आज आपण काय करणार आहे? माहीचे पिक्स काढणार आहे, फोटोशूट करणार आहे माहीचा. You look so pretty.
Yes.
Yeah.
Dear.
Dear, बघ राधा आली आहे.
Radha.
ये.
जाऊ.
जा. Radha is here. <laughs> Are you okay Mau?
Yes.
Oh, Radha is so pretty.
You're not like a Radha.
Yes, you are a Radha. आणि हा आमचा फोटोग्राफर आहे, मोराचा पीस लावून आलेला आहे फोटोग्राफर. राईट माही?
Action, Lalai. Kamala.
खचक अशा फोटो घालतात.
अरे तो खाली झालं कृष्ण.
कृष्ण आहे तुझ्या.
मियाव.
कुठे चालली? टुकू टुकू. कुठे चालली आहे राधा? राधा.
Wow.
माऊला काय मिळालं? स्क्विरल फ्रूट बघू. वा, असं मिळत नाही ग मग. वा, हे बघ.
कधी पाहते.
अरे वा, माय गॉड it. माहीचे जे छान छान फोटोज निघतात ना, हे फक्त आणि फक्त कॅटूजमुळे, राईट? <laughs> थकला माऊ?
नाही.
हा.
नाही.
<laughs> आम्हाला अशी कसरत करावी लागते माहीच्या मागे मागे, चाला फिरा चाला फिरा. आणि तिला पण पूर्ण शॉट द्यायचे असतात. खालपर्यंत जाणार, परत परत वर येणार. आता माही <laughs> तू कशी करते.
सगळं अगदी बाबा खाली बघ. हरीशची खूप कसरत होते.
हाय.
तर असा आमच्या राधाचा फोटोशूट झालेला आहे. ती खूप कॉपरेट करते आणि ना हॅप्पी असते अगदी, कधी चिडचिड करत नाही. तर असा गोड फोटोशूट होता. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.